अरे राम राम तर करणार तर तू वाटलो का? तुम्ही का बरं राम करत नाही? रामाचा तुमचा प्रेम चांगला आहे. मला असं वाटतं रामाची तुमची उपटापटी झाली असेल. गावात एक नंबर बंडूस कोणाचं चांगलं असलं म्हणजे त्याचं वाईट करायचं, कोणाचं वाईट असलं म्हणजे त्याचं चांगलं करायचं. मी एकटा पडतो नाही, अजून माझ्या मागे दोन तीन मित्र पडतो. आम्ही विचार केला म्हणजे गाव सोडायचं आणि कोणतरी मुंबई किंवा पुणे कुठेतरी निघून जायचं, काहीतरी पोटाची खरेदी भरायची. विचार केला, गाव सोडत सोडत मुंबई गाठली. आता मुंबईच्या गलीतून फिरत असताना एका काय झालं काय झालं आपला काही टार्गेट करणार आहे. माझा दोन नंबरचा मित्र अजय कुमार, त्याला बोलवतो. त्याच्या आईला तो बी बारा पिपळाचा मुलगा आहे. आज इथं तो उद्या तिथं, त्याचं बी काही खरं नाही. पण आवाज दिल्याशिवाय होकार देणार नाही. अरे राजा,
अरे राम राम मित्रा, राम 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 राम.
राम राम. कस काय चाललं?
एकदम आनंदात आहे मित्रा.
तोंड घालून आला असं आहे का?
हा तू रोड घालून ना.
तर एक काम करतो, तू गावात दिसत नाही, फिरतो कुठं?
हा अरे सायंटिस्ट झालो, सायंटिस्ट.
हा?
हा सायंटिस्ट झालो.
तू आपल्या अचानक शांती झाला काय चाटा मारतो?
हा अरे भारतातला कुठलाही प्रश्न विचार मला, तू तुला दोन मिनिटात सांगणार मी.
कस काय शांती झाला? म्हणजे तुला भारतात कुठलाही जर प्रश्न विचारला लगेच त्याचं उत्तर देशील.
विचारला लगेच देणार मी दोन मिनिटात.
तुला भारताचा विचारत नाही, तुला इथं इथं विचारतो.
इथं विचार.
मला खरं सांग, वरती काय?
वरती आकाश आहे, आकाश
बरोबर, वरती आकाश आणि आकाशाच्या खाली
आकाश, माणसं बसले,
माणसाचा आहे दिसतंय, माणसाच्या खाली काय?
माणसाच्या खाली चड्डी,
त्या आईला चड्डेवर नाही लक्षात ठेवलं तू. आणि त्या चड्ड्याच्या खाली
चड्ड्यांच्या खाली जमीन आहे, जमीन बराबर आहे का नाही?
बरोबर आता झाला तू माणूस.
बराबर.
म्हणजे माणसाच्या खाली जमीन आणि जमिनीच्या खाली काय?
जमीन, जमिनीच्या खाली खडक आहे, खडक.
बरोबर, जमिनीच्या खाली खडक आणि खडकाच्या खाली काय?
हा खडक, खडकाच्या खाली पाणी आहे, पाणी.
बरोबर बोलले, म्हटला बोलला बोलला खडकाच्या खाली पाणी आणि पाण्याच्या खाली कोण आहे भाऊ?
हा पाणी, पाण्याच्या खाली माझा बाप आहे, बाप.
तुझ्या एवढा लांब जाऊन बसला तुझा बाप डायरेक्ट पाण्याच्या खाली,
पाण्याच्या खाली माझा बाप आहे, बाप.
आणि तुझ्या बापाचा खाली रे.
तुझी आई आहे
त्या आईला मला वाटलं चांगलं संटीक झालं तू.
ते माहिती मग मला.
काय माहिती आहे. जाऊ दे, आपण जाऊ दोन मित्र.
दोन मित्र
आपला तिसरा मित्र
विशाल कुमार या जिबऱ्या विशाल कुमार.
हा त्याला बोलून घे. विशाल राम राम मित्रा. ये लंगा कुठून आला तू?
हा लंडन.
लंगा हा लंडन कोणाचा?
लंडन. हो. होय.
तो तर म्हणजे लंडन मध्ये गेला ना, मग कोणाचा?
Yes yes.
सांगतो, लंडन देशात गेला होता.
हो. मी आता तुमच्यासारखा राहिलो नाही.
हो बापरे,
पैसेवाला झालो, पैसेवाला साधा नाही, पैसेवाला झालो.
काय चाटा मारतो, पैसेवाला झाला. अरे तुला तर कठीण गडाला वीस रुपये माल करणार मागत होता तो.
वीस म्हणजे आपला हा
असं आहे का? बरं, पैशावाला कसा झाला भाऊ?
माझ्या आजी मुळं, आजी मुळं
आणि तुझ्या आजीनं काय कर्तृत्वारी केली?
म्हणतो तरी ते माझ्या आजीचा वाटा
तुझ्या आजीने वटा बांधला, डोकं फिरलं का?
वाटा माझा वाटा. हा
लोकांचा वटा घरासमोर राहतो, मग धाब्यावर राहतो का?
अरे याला तो वाट्यामध्ये या वाट्यामध्ये फरक आहे.
कसा वटा?
माझ्या आजीच्या वाट्यावर आहे ना,
तुझ्या आजीने असं वटा बांधला ना संपूर्ण भारताचा बाजार, पेट्रोल पंप, चहाच्या आटली, देशाच्या आटली, मनीष राणीचा तमाशा.
माझा आजीच्या वाट्यावर भरतो. माझ्या आजीच्या वाट्यावर, माझ्या आजीच्या वाट्यावर, माझ्या आजीच्या वाट्यावर, माझ्या आजीच्या वाट्यावर, पुरा भारताचा मध्ये माझ्या आजीच्या वाट्यावर भरतो.
वा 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 वा, एवढी कर वसुली जमा करून करून तू व हलकट व नवचट आपली ओळख केली का मी कोण?
मी पैसेवाले झालो. हा कोण आहे?
डॉलरपती, करोडपती, अब्जपती, अब्जपती, करोडपती.
किसका पती? करोडपती.
आणि कशामुळे झालो माहिती?
कशामुळं?
माझ्या आजोबाच्या जीवावर.
आणि तुझा आजोबा काय केलं भाऊ?
माझ्या आजोबाने पाच एकर जमीन मध्ये बांबू लावला होता. बांबू अकरा अकरा तो बांबू लावला कसा?
बरोबर आहे. कसा जमिनीत, आकाशात
मूळ जमिनीत, शेंडा आकाशात. आता मी विचार केला, एवढा मोठा बांबू माझ्या आजोबाने लावला, याचा आपण काहीतरी उपयोग केला पाहिजे.
केला पाहिजे.
आता हवेरोने किती ऍक्सिडेंट होतात, किती लोक मरतात.
हा भरपूर भरतात
आता एवढा मोठा बांबूचा काहीतरी उपयोग केला पाहिजे.
केला पाहिजे.
त्या बांबूला तीस पस्तीस ट्रका गाडीचा माल भरला, बांबू वाकवला, माल उतरला एम पी मध्ये.
वाटला वाकवला आणि तू मित्र, अरे बापरे,
मी जागेवर. पुन्हा तिकडनं अजून दहा पंधरा ट्रका गाडीचा माल भरला, तिकडनं बांबू वाकवला, माल उतरला औरंगाबाद जालन्यामध्ये.
वाटला. हा अरे तू मित्रा, बापरे मित्रा, मी तुला असं म्हणतो, एवढा मोठा बापू तुझा आजोबा कुठे होता?
मी जागेवर. तुझ्या आजीच्या वट्यावर. जाऊ दे मित्रा, टिंगल केल्याशिवाय कोणी आता सिंगल पाहत सिंगल त्याचा टिंगल केल्याशिवाय कोणी नाही की नाही आपण जाऊ.
माझ्यात नाही.
आपला चौथा मित्र देवराव ठाकरे बोलवतात.
ठाकरे या देवाभाऊ ठाकरे भोकरबाई काय.
राम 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 राम.
राम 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 राम.
कसं काय चाललं भाऊ?
कस काय अजय कुमार? या अण्णा कस काय बरे? ए तुमचे पोरं सोरं, तुमचे लेकरं बाळ, मुलं बाळ, बाल बच्चे,
आनंदात आहे बरं का भाऊ, सुखी चांगले. चालते काय सगळं एकच झालं ना बाबा.
जाऊ द्या. तुमचे आई वडील, म्हातारा म्हातारा, अम्मा डॅडी, तुझ्या माईचा तुझ्या माईचा नवरा.
आई वडील चांगले.
चालत नाही
तुझ्या बापाची बायको,
एका झाला व्यसन मिटलं.
जीवाचे जिवलग मित्र, एका शाळेत शिक्षण केलं, लहानचे शहाणे झालो.
मित्र एका शाळेत शिक्षण शिकलो.
कुठे राहता तुम्ही?
अरे सगळं परिचय काढून घेतला मग म्हणतो कुठं राहता?
हा अरे पण सगळ्याचीच भाऊ तुम्हीच रे.
अरे का तुझ्या
तुझ्या माईचं नाव उमी, तुझ्या माईचं नाव धुमी, तुझ्या माईचं नाव चिमी, माया माईचं नाव सोनी, माया माईचं नाव सोनी.
सोनी सोनी
या सगळ्या पाच बहिणी मला दिल्या होत्या ना.
पाच बहिणी दिल्या होत्या. तुला दिलेल्या होत्या.
हा
अरे बाबा मालेगावला दिल्या होत्या. तुला कोयाचा शिववाडाला आल्या होत्या.
असं का?
हा
बरं ठीक आहे. आपल्याला गावाची यात्रा भरवायची आणि गावात छोटा मोठा तमाशा आणायचा.
बरोबर आणायचा आणि मजा दांगड घालायचा.
रसिकांनो, मला माहिती कोणाचा तमाशा?
कोणाचा आणतो बरे?
आपल्या गावाची यात्रा आहे ना, आपल्या गावात आपण दाद्या कोजाचा तमाशा आणू रे.
अरे ते मेले रे बाप्पा.
ते मरी गेले आहे.
मग?
मग शांताराम जेनूचा तो बी मेला. मग विठ्ठल गांडूचा
अरे अरे का तुला का घर मरेल लोक भेटताय मरेलच ते रे.
सर्वे मरेले. मग आपण एक काम करू रे भाऊ, मनीषा आणि अनिता दोघा ते बी मेले.
बर अरे जिवंत आहे ना तो, जिवंत आहे ना.
मनी आणि जिवंत आहे. मग द्यायचा तमाशा आणताय का मग?
चालू सांगता आता मग काय?
पण मी काय म्हणतोय, तरी जैसन तू घुस, तू घुस, तू मुंगूस, खाली खाप चालतो ना.
हा आणि आणि मी मुंगूस आणि तू चालतो बरं.
तयारीत तयारीत राय. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आम्ही आता जास्त वेळ न घेता रंगबाजीला सुरुवात करू आणि रंगबाजीतून हिंदी, मराठी, अहिराणी नवीन निघालेली चित्रपटातली गीतं सर्व गीतं सादर करू. फक्त पाहिजे शांतता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वक्रतुंड.